पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. शहराने मला भरपूर प्रेम दिलंय. या सांस्कृतिक संस्कारमय शहरामुळे मी आमदार झालोय. आता यापुढे राजकारणात वैचारिक समानता आणून या देशाला परमवैभव प्राप्त होण्यासाठी भाजपाचे विचार आचार तळागाळापर्यंत पोहोचवून पक्ष मजबूत करण्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करेल, असे मत सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केलंय. शनिवारी त्यांच्या जे देखे रवी या पुस्तकाच्या द्वितीय आवृत्तीचा प्रकाशन सोहळा सावित्रीबाई फुले नाट्यगृहात संपन्न झाला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर, सुधीर जोगळेकर, मोरया प्रकाशनचे अध्यक्ष दिलीप महाजन, श्रीकांत बोजेवार, श्रीराम शिधये, माजी मंत्री जगन्नाथ पाटील, ज्येष्ठ उद्योजक शंकर भोईर, मसापचे डोंबिवली शाखा पदाधिकारी सुरेश देशपांडे, श्री गणेश मंदिर संस्थानच्या अध्यक्षा अलका मुतालिक आदी मान्यवर उपस्थित होते.
सगळ्या समृद्ध डोंबिवलीकर कलावंत प्रत्येक क्षेत्रामध्ये नावलौकिक कमावलेल्या सगळ्या कलावंतांच्या साक्षीने हा सन्मान ग्रंथ प्रकाशन सोहळा संपन्न होतो आहे.
द्वितीय आवृत्तीत सुमारे 100हून अधिक लेखकांनी चव्हाण यांच्या कार्यशैली, स्वभाव याबद्दल लिखाण केलंय. त्याद्वारे चव्हाण यांच्या कार्याचा गौरव करण्यात आल्याचं मान्यवरांनी सांगितलं. कोणत्याही राजकीय पक्षाची पाळंमुळं ही त्या पक्ष कार्यकर्त्यांच्या कार्यपद्धतीवर अवलंबून असतात. या ठिकाणी मंत्री चव्हाण यांच्यासाठी आलेला जनसमुदायावरून त्यांचे येथील कार्य हे चांगले सुरू आहे हे स्पष्ट झालंय. तसेच याआधी माजी मंत्री जगन्नाथ पाटील यांचे कार्य चांगले होते, त्यांनी कार्य केले, त्यामुळे पक्षाला चव्हाण मिळाले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार जोगळेकर, लीना ओक मॅथ्यू, वरिष्ठ पत्रकार अनिकेत घमंडी आदींची प्रातिनिधिक मनोगते व्यक्त झाली. पुस्तकाचं प्रकाशन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संपादक प्रभू कापसे आदींनी केलं. समाजातील विविध घटकांच्या प्रतिनिधींनी एकत्र येऊन त्याचं प्रकाशन केलं.
कौतुक असं वाटलं की त्या समारंभाचा शेवट झाला तेव्हा एका काय दहीहंडी वगैरे काय गोविंदा पथक त्या लोकांनी कोणाला तरी 55,000 रुपये देणगी दिली. माझ्या दृष्टीने एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आज सगळीकडे मागितलं जात असताना देणारे कोणतरी समोर आले. रवींद्र चव्हाण यांनी देणारे लोक तयार केले असतील तर माझ्या मते त्यांनी मोठं काम केलं. नाहीतर राजकीय नेते हे फक्त हात पसरून मागायला शिकवतात. कोणीतरी एक जण असा नेता दिसला की ज्याने देणे द्यायचं शिकवलं आहे कोणाला, हे माझ्या दृष्टीने रवींद्र चव्हाणांनी डोंबिवलीत केलेलं मोठं काम आहे. कोणाचं?